का हो बाबा, काय करता तुम्ही?
शिकार शिकार.
काय करता?
लावऱ्या चित्र धरायचे.
अच्छा, हे काय तुमच्या इथं?
हे चित्राची फांद.
हो का, दाखवता का?
हे पा दाखवायची फांद.
अच्छा, हे असं ठेवता का?
हो.
कसा फासा आहे तो? अच्छा, आता हिच्यात एक मिनिट हम्म. असं लावायचं तो आणि हिच्यात अडकतं का?
हो.
या हिच्यात?
खा फाशा फास हो फासा.
अच्छा अच्छा, कसं डायरेक्ट म्हणजे पॅक होतो का हे?
पॅक पॅक होते.
कसं पॅक होतं करून दाखवा बरं एकदा.
हे हे पाय हे आता गुतलं ना हे.
हम्म. अच्छा, तसा विषय तो, बरोबर. हा हा हे हे हा फासा इथं हे दिसत नाही मोबाईलमध्ये पण आता.
हं हं. नाही.
हम्म, बारीक आहे. हा बरोबर, हे तिच्यात गुत्तीत पाय.
बाय गुत्तात मुंडकं पाय काही गुत्तात.
अच्छा अच्छा, हे असे पूर्ण लावून ठेवावं लागतात.
हा, पूर्ण.
आणि तिच्यात आणि इथं दाणे टाकून ठेवता का मग?
दाणे दाणे टाकत नाही.
अच्छा, मग?
उडून गेले ना या धुऱ्यावर गेले, अशा धुऱ्यावर मग असं धु दोन्ही धुऱ्यानं टाकणं लागते.
हा हा. अच्छा, याच्यात आतापर्यंत काय काय पकडलं तुम्ही?
काही नाही आता, आज काहीच नाही.
नाही नाही, याच्या आधी काय पकडलं होतं?
बापरे, लावरे चित्र सस्य धरले.
हा.
आता सस्य मागच नाही राहिलंच नाही काही आता.
नाही ना, ससेच नाही राहिले.
काही काही नाही राहिलं. रोज मारण्याच्या गाठ.
पण काय भेटतं मग तू याच्यात किती कमाई होती तुमची?
काय कमाई, पोटाचीच कमाई काय बाबा, काही नाही पुरत.
हो का?
हे आता हे खडे दळे मागतो, गहू ज्वारी देतात लोक बाबा, देतात आपल्याला, देतात.
नाही का? हा. अच्छा अच्छा, मग आता हे फक्त एक जस्ट एक शौक म्हणून चालू आहे.
ह. आता हे म्हाताऱ्या दिवसावर दिवस काय, तर दारू पाणीबद्दल एक चित्र लागला, दोन लावले, चार लावले लागले, तर दारू पाण्याच्या बद्दल काही नाही आता.
हा. वा वा, चालतं चालतं.
गेला आता हे हे.